नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. फुलंब्री पोलीस स्टेशनचा जो कैदी आहे, फरार आरोपी, तो आज हातकडीसह पळून गेला होता आणि त्याला हर्सुल पोलिसांनी पकडलाय. नेमका काय प्रकार होता आणि ज्या पोलिसांनी पकडला आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की त्यांनी तो आरोपी कसा पकडला आणि नेमका काय प्रकार आहे, अशी त्याची काय माहिती नेमकी आपण ते जाणून घेऊया. काय सांगाल आपण, एक हातकडी असलेला आरोपी आज आपण पकडलेला आहे, नेमकं काय प्रकरण हे?
आम्हाला नाकाबंदीचे आदेश झाल्याने आम्ही नाकाबंदी हर्सुल टी पॉईंट येथे नाकाबंदी करीत होतो. तर तिथे एक रिक्षावाला आला आणि रिक्षावाल्याला डाऊट आला त्याला आरोपीच्या हातात हातकडी म्हणून सांगितलं. त्यांनी आम्हाला आमचे जोडीदार आहे कुशे म्हणून त्यांना सांगितलं की या व्यक्तीच्या हातात हातकडी आहे. मग त्यांनी त्याला ताबडतोब पकडलं. मी आणि परत ट्रॅफिकचे PSI Dhone असे आम्ही तिघं मिळून आम्ही त्याला ताबडतोब ताब्यात घेतलं आणि त्याला 112 मोबाईलमध्ये आमच्या हर्सुलच्या 112 मोबाईलमध्ये बसवलं आणि पूर्ण चौकशी केली. त्याला नाव वगैरे विचारलं. त्यांनी त्याचं नाव कारभारी श्यामलाल भुशिंगे, राहणार निधोना, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद असे त्यांनी सांगितले व त्याला वॉरंटमध्ये कोर्टात घेऊन गेले होते असं त्यांनी कळवलं. तर तो तिथून पळून आला होता. त्यास आम्ही विचारपूस केल्यानंतर त्याला आम्ही गाडीत टाकून आमच्या पोलीस निरीक्षक मॅडम यांच्या समक्ष हजर केलं. मॅडमनी त्यांची पूर्ण चौकशी केली. तसे फुलंब्री पोलिसांना माहिती दिली. मग त्यांचे कर्मचारी आले आणि मग त्यांचे फुलंब्री पोलिसांची गाडी API साहेब आले. त्यांच्यात पुढील कारवाई आम्ही त्यांच्या ताब्यात देण्यात आली.
तर आपण बघितलं, हे त्यांचे कर्मचारी कदम यांनी सांगितलं की फुलंब्रीचा जो आरोपी होता तो पळून गेला होता. फुलंब्री पोलिसांच्या हातावर तुरी देऊन तो पळून गेला होता, परंतु कुठेतरी यांना त्यांना पकडण्यात यश आलेलं आहे. आणखी त्यांच्यासोबत जे सहकारी होते पुसे, त्यांची आपण जाणून घेऊया. काय सांगाल नेमकं तुम्हाला कसं कळलं तो आरोपी म्हणून किंवा त्याच्या हातात बेडी म्हणून, नेमकं काय प्रकार आहे?
नाकाबंदी दरम्यान आम्ही तिथं उभा होतो मी रोडवर, तर रिक्षावाला अचानक आला आणि मला बोलला, साहेब ते आमच्या गाडीत आरोपी मला केव्हाचा फिरू लागला, त्याच्या हातात हातकडी आहे, तुम्ही त्याला तुरंत धरा. मी त्याला धरले आणि आमच्या कदम साहेब आणि PSI ट्रॉफिकचे एक अधिकारी दोन्ही साहेब त्यांना बोलवलं. मग ताब्यात घेऊन मग आमच्या गाडीत बसवलं 112 मोबाईलच्या. मग आम्ही त्यांना हर्सुल पोलीस स्टेशनला घेऊन आलो आणि पोलीस निरीक्षक साहेबासमोर उभा हजर केले आणि नंतर मॅडमनं सांगून आम्हाला नोंद मारायला लावली. मग फुलंब्री हर्सुलचे PSI API साहेब येऊन इथं आमच्या ताब्यातून त्यांच्या फुलंब्री पोलीस स्टेशनला घेऊन गेले.
बरं, ज्यावेळेस पकडलं त्यावेळेस नेमकं काय म्हणाला तो किंवा काय विचारलं आपण तुम्ही त्यांना?
मी विचारलं त्यांना, तुम्ही कुठले, काय गाव, चुकंडा देऊन तिथून चालले गेलेले आहे.
तर अशा पद्धतीनं जो कोर्टामध्ये आणलेला आरोपी होता तो फुलंब्री पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाला होता. परंतु कुठेतरी हर्सुल पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी होते ते नाकाबंदी त्या ठिकाणी लावली होती आणि त्या नाकाबंदीच्या वेळेस त्यांना तो सापडलेला आहे आणि त्यांनी आता तो आरोपी जो आहे तर फुलंब्री पोलीस स्टेशनच्या स्वाधीन केलेला आहे. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra साठी, छत्रपती संभाजीनगर.